नमस्कार, वन टू वन पॉडकास्ट चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत व्यक्तिविशेष, ड्रायव्हरच्या जीवनावरील संघर्ष. ड्रायव्हर म्हणजे जगाची अर्थव्यवस्था चालवणारा व्यक्ती. देशासाठी जितका महत्त्वाचा एक सैनिक असतो तितकाच महत्त्वाचा ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर ह्या चार अक्षराचा शब्द आज लोकांमध्ये बदनाम आहे. अठरा पगड जाती व्यतिरिक्त ड्रायव्हरची एक जात मानली जाते, एकोणीसवी जात. ड्रायव्हरकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा एक वेगळा असतो. आज आपण कोणत्याही समारंभात गेलात, सोबत आपल्या हे व्यक्ती कोण आहेत असं विचारलं अथवा त्या व्यक्तीने सांगितलं की मी ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आहे असं म्हणल्यानंतरच लोक कानडोळा करतात. ड्रायव्हर इतका महत्त्वाचा आहे की ड्रायव्हर केव्हाही लोकांच्या सेवेसाठी चोवीस तास अहोरात्र उपलब्ध असतो. जर एखाद्याच्या शेजारी घराच्या बाजूला एखादा ड्रायव्हर राहत असेल, गाडी भाड्याने चालवणारा, मध्यरात्रीसुद्धा त्याच्या घरामध्ये जर काही आजार झाला, त्याच्या घराची कडी वाजवता क्षणी तो विचारतो काय झालं, तात्काळ ते पाहत नाही किती वाजलेत रात्रीचे, पेशंटला गाडीमध्ये बसवितो. तसंच त्या ॲम्ब्युलन्ससारखा ड्रायव्हर जसा घेऊन जातो तितक्या स्पीडनं ड्रायव्हर हे गाडी घेऊन जातो, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. तरीसुद्धा आज जगात ड्रायव्हरला वाकड्या नजरेनं पाहिलं जातं. देशाची अर्थव्यवस्था चालवणारा ड्रायव्हर, तुमच्या खाण्यापिण्याची वस्तू असेल, तुमच्या मेकअपचं साहित्य असेल, तुमच्या कार्यक्रमामध्ये जे आपण कपडे घालतो त्यांना सर्वांना ट्रान्सपोर्टिंग करणारा म्हणजे ड्रायव्हर. ते जर रात्री झोपला तर तुमचं सामान कधीही वेळेवर तुम्हाला मिळणार नाही. ते जर मी ड्रायव्हर नाही, मला गाडी चालवायची नाही असं म्हणला तर केव्हाही तुम्हाला स्वतःला गाडी चालविता आली तरी घेऊन जाऊ शकत नाहीत तुम्ही, कारण स्वतःचा जीव उदार ठेवून तो आपलं आपल्यासोबत प्रवास करणाऱ्या व्यक्तींचं, सोबत वाहतूक करणाऱ्या सामानाचं सुरक्षितपणे ज्या त्या ठिकाणी पोहोच करत असतो. ड्रायव्हरच्या जीवनावरती कोणी बोलण्यास तयार नाही. काय खातो, काय पितो, कुठे बसतो, कुठे उठतो. ड्रायव्हर जेव्हा एखादी गाडी भाड्याने लोक घेऊन जातात त्याला माणुसकीसारखी वागणूक दिली जात नाही.
त्याला बाहेर थांब रे, बाहेर थांब असं करतात. त्याला पिण्यासाठी पाणी शेजाऱ्या पाजाऱ्या एखाद्या दुकानाकडून घ्यावा लागतो, प्यावा लागतो. घेऊन जाणारा प्रवासी ड्रायव्हरची काळजी घेत नाही. शंभर रुपये हातात टेकले, दिवसभर तू खा पी काही कर, काही घेणं देणं नाही त्यांना. शंभर रुपयामध्ये आज काहीच होत नाही, हे सर्व जनताला माहिती. शंभर रुपये कुठं उडून जातात? पाण्याची बॉटल घ्यायची म्हणलं तर वीस रुपयाला. त्यामुळे ड्रायव्हरच्या जीवनावरती लोकांना जितकं भाष्य करणं, वाईट नजरेने भाष्य करणं हे चुकीचं आहे. कारण ते आपल्या मजबुरीने ड्रायव्हर झालेला असतो, त्याला ड्रायव्हर व्हायची इच्छा नसते. ते शिक्षण घेऊ शकतो, आपल्या क्षेत्रामध्ये पुढं जाऊ शकतो, पण काही वेळ असते, त्या वेळेनुसार ते त्या क्षेत्रात ढकलल्या जातो. त्यामुळे लोकांना त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. तेही एक माणूस आहे, त्यालाही आत्मा असते. ते कधी जाणून बुजून अपघात घडवीत नाहीत. त्यांच्या गाडीसमोर एखादं कुत्र्याचं पिल्लू पण आलं तर ते जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात. पर कुठे काही घटना घडली, ड्रायव्हर कुठे, ड्रायव्हर कुठे असं लोक ओरडतात, पण त्याच्याकडे माणुसकीने कोणी पाहत नाही. जेव्हा आपण प्रवासाला घेऊन जातो ड्रायव्हरला, आपल्या कुटुंबातील चार, दोन, तीन अशा व्यक्ती असतात गाडीमध्ये, त्यांचं जीवन त्याच्याच हातात असतो. मध्यरात्री काळोख अंधार झाला तरी चंद्राच्या उजाडावर गाडी चालवणारा ड्रायव्हरच. दाट सूर्याचे चटके बसत असले तरी गाडी चालवणारा ड्रायव्हरच. प्रवासी उतरून दिवस असला उन्हाळ्याचे घरात जाऊन ए सीमध्ये बसतात, ते मात्र गाडीमध्येच थांबतो, उन्हामध्ये बसतो, सावली थोडीफार जिथे मिळेल तिथं बसतो. काळोख अंधार असला एकटाच गाडी चालवतो, प्रवासी झोपतात सगळे. आणि काही घटना घडण्यामागं हे झोपीचा सुद्धा प्रकार असतो. ड्रायव्हरच्या बाजूला झोपू नये म्हणतात, कारण त्यालाही झोप लागते. पर बहुतांश आत्ता असे ड्रायव्हर आहेत की ते आजूबाजूला काय चाललं आहे आपल्या हे पाहत नाहीत. आपल्या बाजूच्या सीटवर असतील, पाठीमागच्या सीटवर असतील, प्रवासी काय करतात हे पाहत नाहीत. पर त्या गाडीमध्ये प्रवासी काय बोलतात हे त्या गाडीपुरतंच बंद असतं. गाडीच्या बाहेर उतरून प्रवासी गेल्याच्या नंतर ड्रायव्हर हे गोष्टी कोणालाही सांगत नाही, अथवा ते मोठमोठ्याने हंबरडा फोडलेल्या असे गोष्टी असतील गाडीमधील, ड्रायव्हर कधी एकमेकांचे नाव ठेवत नाही.
त्यामुळे ड्रायव्हरच्या जीवनावरती बोलण्या अगोदर अथवा त्याला कानडोळा करण्या अगोदर एकदा तरी तुम्ही गाडी चालवून पहा. एक महिना नाही, फक्त एक दिवस एखादं भाडं, एखादी ट्रिप करून पहा. तुम्हाला कळेल की ड्रायव्हर म्हणजे काय. ड्रायव्हरला तुम्ही आज ज्या दृष्टिकोनातून बघता पुन्हा कधीही जिंदगीमध्ये पाहणार नाही तसं. त्याचे कष्ट बघून. पाऊस असला तरी त्याला गाडी चालवायचीच आहे. पावसामध्ये रस्ता दिसत नाही. लोक म्हणतात की हळू हळू खड्डे, खड्ड्यात पाणी साचलं तर त्याला दिसत नाही. पर ते आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या प्रवाशांना सुखरूप आपापल्या घरी पोहोच करतो. हे ड्रायव्हर. पुढील भाग पाहण्यासाठी वन टू वन पॉडकास्ट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा. धन्यवाद.